नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अडतीस वर्ष नोकरी केली, अनेक पदावर कामं केली. त्यातलं एक पद म्हणजे बँकेच्या चौदा हजार स्टाफला ट्रेनिंग देणारं ट्रेनिंग कॉलेज, त्याचा मी प्राचार्य प्रिन्सिपॉल झालो. साहजिकच पुढे वक्ता झालो, मॅनेजमेंटमधले विषय शिकवायला लागलो. त्यातले काही आनंददायी प्रसंग आपल्यापर्यंत आणावे म्हणून आनंदाचं ए टी एम म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग म्हणजे व्हॅल्युव्हर्सिटी यांनी यशदामध्ये ट्रेनिंग प्रोग्राम ठेवलेला होता आणि मला व्याख्याता म्हणून डॉक्टर शील शेनॉय यांनी आमंत्रित केलं होतं. बाणेर रोडला जाताना यशदा संस्था आहे, अप्रतिम. आत गेलं की प्रत्येक इमारतीला निसर्गाची नावं दिलेली आहेत, छानपैकी परिसर आहे, वनश्री आहे. तिथं गेल्यावरच आधी प्रसन्न वाटतं. आणि ज्यांना मी ट्रेनिंग द्यायचं होतं, ज्यांच्यासाठी मी व्याख्याता म्हणून आलो होतो, ते कोण होते? तर चेंबूरजवळच्या भाभा अणुशक्तीमधले शास्त्रज्ञ, त्यामध्ये काम करणारी ही तरुण मंडळी होती. मला आनंद झाला की देश घडवण्यामध्ये या भाभा अणुशक्तीचं एवढं मोठं योगदान आहे. तिथल्या लोकांना आपल्याला शिकवायला जायला मिळतंय, त्यांच्यात आनंद निर्माण करायला मिळतोय. वाह, क्या बात आहे म्हटलं. तिथे गेलो आणि विषय दिला होता वर्क लाईफ बॅलन्स. म्हणजे नेहमीचं काम आहे हे वर्क आहे, इतर वेळेला वागणार आहे ते सगळं लाईफ आहे, त्यातला बॅलन्स कसा सांभाळायचा. काम एक एक काम करायचं नाही, नुसतंच फिरत बसायचं नाही, दोन्ही व्हायला पाहिजे, कामही व्हायला पाहिजे आणि तब्येतही चांगली राहायला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. जिसने तबीयत रखी उसने जमाना देखा. क्लासरूममध्ये आठवडाभर ट्रेनिंगमध्ये हे वर्कबद्दलच चालायचं.
काम कसं केलं पाहिजे, कायझेन म्हणजे काय, क्वालिटी कंट्रोल म्हणजे काय, इमोशनल कोशंट म्हणजे काय, इंटेलिजंट कोशंट म्हणजे काय, हे सगळं चालायचं. वर्क लाईफ बॅलन्स घ्यायला क्लासरूममध्ये मी घ्यायचोच नाही, त्यांना मोकळ्या जागेत आणायचो आणि मोकळ्या जागेत मी उभं राहून त्यांना शिकवायला सुरुवात करायचो. त्यांना कसं सांगायचं, तर आधी आपण फार मौल्यवान आहोत म्हणून म्हणायचं, हात वर करा बरं, मागं न्या, नेला तर अजून न्या, आणि पाठीवर थोपटा, वा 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 वा, मग घ्या हात पुढं. काय झालं, का थोपटलं? अरे मी भाग्यवान आहे, लोक माझं कौतुक करत न करो, मी रोज माझं करणार आहे. थोपटून घ्या. मनुष्य म्हणून आपण जन्माला आलो हे भाग्य आहे. देव रंगारी रंगारी त्रिभुवनाचा रंग करी, लक्ष चौऱ्याऐंशीचे ठसे वेगाले केले कसे. चौऱ्याऐंशी लक्ष ठशातनं व्ही आय पी कोट्यातनं आपल्याला हा जन्म मनुष्य जन्म मिळाला. तेव्हा असं रुबाबात चालायचं आहे, मनुष्य आहे मनुष्य. मग भारीतली काही गोष्ट असेल तर ती आपण जपून वापरतो. लिमिटेड भोजन पुढं आलं तर दोनच गुलाबजाम असतील तर ते अगदी पुरवून पुरवून खातो. मग हा भारीतला जन्म आहे ना, हा व्यवस्थित जगला पाहिजे. याच्यात चुकलं तर किती वेळाने मग ते पुन्हा मिळणार नाही. नाही, मग काय करायचं, तर हे आपलं जीवन म्हणजे तीन बाजू आहेत. कुठली वस्तू पूर्णत्वाला न्यायची असेल तर तीन बाजू असतात. ही बॉटल आहे, याला लांबी आहे, रुंदी आहे आणि खोली आहे. तसं आपल्या जीवनाला या तीन बाजू आहेत. पहिली आहे लांबी. लांबी म्हणजे शंभर वर्ष जगायचं आहे. शंभर हे शक्य आहे. अनेक उदाहरणं आहेत शंभरीपर्यंत गेलेल्यांची. टार्गेट नेहमी मोठं पाहिजे हे आपण आपल्या कार्यालयातल्या कामातनं जाणतोच. टार्गेट मोठं पाहिजे, जाईल तितकं जाईल. आणि हे पूर्ण करायला पाचच व्हिटॅमिन आहेत ही, A B C D E. A stands for anxiety, चिंता करायची नाही, चिंता करा. काही जण सतत चिंताग्रस्त असतात. तो आला की लोकांना वाटतं नको याच्याशी बोलायला, तिकडंच जाऊया आपण. हे आलं की काय, पाऊस फार पडत असेल तर पावसालाच नाव ठेवणार, किती रिप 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 चालली. पाऊस नसेल तर म्हणणं किती ओढ धरून धरली आहे. काही असलं की याचं तोंड वागडंच. यांना कार्यालयातनं शॉर्ट फॉर्ममध्ये संबोधलं जातं. काय? डब्ल्यू टी, वाकड तोंडे.
ही नकोच वाटतं, अँझायटी अँझायटी. फार चिंता नाही करायची. चिंताग्रस्त माणसं लवकर जाणार, चिंतेपासून मुक्त राहणारी माणसं दीर्घकाळ जगणार, हे आपल्याला माहिती आहे. पण या लांबीसाठी चिंतामुक्त. ए बी, बॉटलपासून दूर राहा, बॉटलपासून दूर. आपल्यासारख्या सज्जन माणसांपुढं असले विषय काढणं मला आवडत नाही असं मी त्यांना म्हणायचो. त्यातले काही जण एकमेकांकडे बघून हसायला लागायचे, म्हणजे त्यातनं काय ते कळायचं. अहो, जगामध्ये आता आपल्याला भारताला पुढं न्यायचं असेल तर हा एवढा समृद्ध देश पुढं न्यायचा म्हणजे काय करायचं आहे, तर त्यातल्या संस्था, त्या संस्थांमधले लोक, ही सर्व जनता ही सुदृढ पाहिजे, त्यांची कुटुंब एकत्र धरून राहिलेली पाहिजेत. मग हात जर घ्यायला लागला तर घरातली मुलंही म्हणतील काय आमचे बाबा, दूर राहा, दूर राहा. डॉक्टर अभय बंग सांगतात ते कायम लक्षात ठेवा, व्यसन सोडणं अतिशय सोपं आहे. डॉक्टर अभय बंगांनी तर हे करून दाखवलेलं आहे. आदिवासींच्यात काम केलं आहे, नागपूर भागात काम केलं आहे, वर्ध्याला काम केलं आहे, सगळीकडे काम केलं आहे. हृदयरोग आहे तो रिव्हर्सल उलटीकडे नेता येतो आणि परत सुदृढ होता येतो, याच्यावर त्यांनी पुस्तक लिहिलं आहे. त्याच्या कार्यशाळा ते घेतात. ते म्हणतात आपला प्रत्येक अवयव किती मौल्यवान आहे हे बघा, म्हणून लिलाव करतात ते. एका वर्गामध्ये सगळ्यांना जमवलं होतं, मी भाग्यवान आहे, मी तिथं हजर होतो. ते म्हणाले मला तुमचा डोळा द्या. कोणी देईना, नाही देत. मग केवढ्याचा आहे तो, केवढ्याचा आहे, काय किमतीला द्याल? दहा लाख दिले तरी देणार नाही म्हणजे डोळा. म्हणजे एवढी किंमत डोळ्याची आहे. दुसऱ्या डोळ्याची दहा लाख, वीस लाख झाली याची. असं केल्यावर शरीराची कोट्यवधी रुपये किंमत व्हायला लागली. एवढ्या महागातलं भारीतलं मौल्यवान शरीर तुम्हाला मिळालं आहे आणि ते असं वाया घालवता आत दारू घेऊन, असं ते विचारायचे. फार प्रभावी होतं. ते काय सांगतात, सोपा मार्ग व्यसनापासून दूर राहायला, फक्त आज घ्यायची नाही, फक्त आज घ्यायची नाही. उद्या काय म्हणायचं, आलं लक्षात, फक्त आज घ्यायची नाही. असं म्हणले पाच दिवस केलं की तुमच्या व्यसनापासून तुम्ही दूर जाताय, स्वतःवरचा संयम वाढवू शकताय, हे त्यात कळतं.
आपल्याकडं प्रथा आहे, हात चोळून सकाळीच म्हणायचं, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, ज्ञान नाही मध्ये लक्ष्मी इथं ज्ञान, कर मूले तू गोविंद. हा संयमाचा भाग आहे, हा क्रिएटिव्हिटीचा, नव्या गोष्टी करण्याचा भाग आहे, त्यातला संयम पाळा म्हणून प्रार्थना म्हणायची. म्हणून B stands for bottle, C stands for cigarette. Cigarette आज दुर्दैवानं पुण्यासारख्या शहरात आम्ही बघतोय, मुली कॉलेजमधल्या नोकरीला नुकत्याच लागलेल्या तणाव आहेत म्हणून ते दूर करायला सिगारेट ओढतायत. काय होईल त्यांचं माहीत नाही. सिगारेटमुळं कॅन्सर झाला तर ग दहा पंधरा नातेवाईक आपले सगळे काळजीत राहतात. डी स्टँड्स फॉर डाएट, आहार. आहार हे शरीर आहे, हे माणसाचं बनवलेलं शरीर, यातली आंतररचना आणि इतर शाकाहारी प्राणी यांची आंतररचना पाहिली तर सारखी आहे. म्हणजे माणूस जन्माला घालताना शाकाहारी म्हणूनच घातला आहे. पण मांसाहार करत असाल तर थांबा, मग कसं म्हणणार एवढे चविष्ट खाताय, ते दरवेळेला हळूहळू कमी करा आणि शाकाहार वाढवा, पण प्रसन्नतेनं खावं ना. मित्रांना जवळ बसवल्यावर आधीच उगीच पापड भजी खायला सुरुवात करू नये. अरे सगळे एकत्र जमलोय, प्रार्थना म्हटली आहे, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, जय जय रघुवीर समर्थ. सगळ्यांनी मिळून असं केलं आहे. वा वा, प्रसन्नतेत घेतलाय आहार. एक घास बत्तीस वेळा चावा म्हटलंय, राहू दे तर आठ वेळा तरी चावा. बँकेत मी पाहिलं डबा आणलेले लोक अशी झडप टाकतात चपाती, आलो आलो चहाला टपरीवर जायचं, चल पुढं. आणि काय घाई नाही, पोटासाठी करायला लागतं. अरे पोटासाठी करायला लागतं तर नीट जेव ना. मौल्यवान आहे आपलं हे. लांबीमध्ये काय, A anxiety, B bottle, C cigarette, D diet आणि ईमध्ये एक्सरसाइज. रोज व्यायाम केला पाहिजे, रोज व्यायाम केला. मी तुम्हाला माझ्यापुरतं सांगतो, मी रोज एकवीस सूर्यनमस्कार घालतो, त्यामुळंच आता असं या कार्यक्रमात भाग घेऊ शकतोय. एकवीस एका दमात होत नाहीत, मग बारा झाल्यावर मध्येच जास्त श्वास घ्यायचे, डोळ्यापुढे ती मूर्ती आणायची. समजा गणपतीला घालतोय पुढचा नमस्कार, तर दगडूशेठ गणपती मूर्ती आणतो, त्या हातातनं निघालेली वेळ माझ्या इथपर्यंत येते, बुद्धी चांगली ठेवू म्हणतो, मग तेरावा. मग अंबाबाईची देवी मला दिसते, ती तिच्या डोळ्यातनं प्रकाश येतो आणि माझी तब्येत शक्ती माझ्यात निर्माण कर म्हणतो. असं करत कोणता ना कोणता तरी व्यायाम करा.
हास्य क्लबला जा. यांचे मी हास्य क्लब घ्यायचो, ते इतके खुश व्हायचे कारण त्याच्या आधी त्यांनी केलेलंच नसायचं. एकमेकांच्या पाठीत मारायला लागायचे हसल्यावर, म्हणजे कृत्रिम हास्यातनं नैसर्गिक हास्य व्हायचं. मग दुसरी बाजू कुठली? हे लांबीची झाली पाच विटॅमिन. ला नुसतं शंभर जगून उपयोग आहे का? नाही. तुमच्याजवळ चार पैसे पाहिजेत, ज्ञान पाहिजे, तरच तुम्हाला समाजामध्ये महत्त्व आहे. म्हणून रुंदीमध्ये काय, मी माझा अभ्यास नीट केलेला पाहिजे, चांगली नोकरी पाहिजे, त्यातनं बचत केलेली पाहिजे, फ्लॅट आहे चांगला आहे, व्यवस्थित चांगला आहे, छंद काही आहेत ते पाहिजेत, वाचन करा तेही आहे. हे सगळं रुंदीत येत आहे. चौसष्ट कलांमधलं जे आवडेल ते करा, हे रुंदीत आहे. काम नेहमीचं करणं हे रुंदीत आहे. मी करतो ते काम टू इन वनमधनं करणं, one it is employment and two it is paid social work. हे समाजासाठी काम आहे असं म्हणून मी ते ऑफिसचं काम करतो आहे, त्यावेळेला मला अधिक आनंद मिळतो. हे सगळं रुंदीत आहे. आणि शेवटची बाजू कुठली येते? खोली. खोली. शंभर वर्षाचं आयुष्य आहे, पैसा धनधान्य सगळं आहे, तरी माणूस आनंदी राहत नाही. तो केव्हा आनंदी राहतो? दुसऱ्यासाठी काही करायला मिळालं तर तो आनंदी होतो. समाजकार्य करता आलं जरूर करा, झाडं लावा, आरोग्य शिबिरं घ्या, रक्तदान शिबिरात भाग घ्या, जे जे वाटेल ते करा. पण ते सगळ्यांना करता येतच असं नाही. तरी एक काम आपण करू शकतो, ते म्हणजे आपण आनंदी राहणं. नारायण मूर्तींना एकदा प्रश्न विचारला होता की यशस्वी माणूस कोण? ते म्हणले ज्याच्या आजूबाजूची माणसं आनंदी राहतात तो माणूस यशस्वी. मग मी आजूबाजूची माणसं आनंदी राहायला काय केलं पाहिजे? माझ्या या शरीराचा उपयोग केला पाहिजे, या मनाचा उपयोग केला पाहिजे, बाकीचं नको आपल्याला. उत्कृष्ट कपडे घालून मी शरीराचा नव्वद टक्के भाग झाकू शकतो. कपडेही चांगलेच घालायचे, नव्वद टक्के भाग, त्याचे मला शंभरपैकी दहा गुण मिळतात. But this ten percent part of the body, सगळ्यांना दिसणारा हा जो दहा टक्के भाग आहे, हा समाधानाचा, आनंदाचा, हास्याचा असेल तर शंभरपैकी नव्वद गुण मिळालेच म्हणून समजा. त्याच्यासाठी पहिल्यांदा या म्हणायचं. घरातसुद्धा कोणी आहेत त्यांची चौकशी करायची, या तुम्ही आहात त्याचा मला आनंद आहे हे दाखवा. वा म्हणा, वा. या जगात असा एकही माणूस नाही की ज्याला काहीच न देता परमेश्वरानं पाठवलं आहे. त्यातलं काय चांगलं आहे ते बघायचं आणि बोला, वा वा. ह्या वासाठी सगळं जग आपापलेलं आहे. वा.
या वा नंतर तिसरा आहे तो कुठलाच? सॉरी. आपलं काही चुकलं असेल तर सॉरी म्हणायचं, चुकलं नसेल तरी सॉरी म्हणायचं आणि मनात म्हणायचं कसं त्याला फसवलं सॉरी म्हणून. मनात खरंच सॉरी म्हणा. हे सॉरी म्हटलं तर आता ह्या कोर्टामध्ये जे काही गर्दी झालेली आहे, पार्किंगला जागा नाही, वकिलांना आत जायला जागा नाही, आशिलाला जागा नाही, हे प्रश्न कमी होतील हो, कमी होतील. डायव्होर्सचं कोर्ट आहे, तिथे जिन्यामध्ये बसलेत लोक, आत जायला जागा नाही म्हणून, आम्हाला डायव्होर्स पाहिजे म्हणून वर जायला. सॉरी म्हणा, सॉरी म्हणा, किती सोपं आहे. या वा सॉरी. आणि रागावर नियंत्रण ठेवायचं. राग म्हणजे दुसऱ्याच्या चुकीसाठी स्वतःला केलेली शिक्षा होय. Punishment to self for something wrong by others. रागवायचं नाही, रागवायचं नाही. या रागाबरोबरच कृतज्ञता व्यक्त करायची. ते नाही म्हटलं कृतज्ञता, कृतज्ञतेमध्ये म्हणायचं मी तुमचा आभारी आहे, thank you very much, तुमच्यामुळं हे घडलं, तुमच्यामुळं माझं हे झालं आहे, हे म्हणत राहायचं. माघार घ्यायची तयारी पाहिजे. आपण सगळे वारकरी पंथाची मंडळी पंढरीला जातो, कसे जातो? ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. दोन पावलं पुढे जातो आणि एक पाऊल मागं येतो. ज्याला आयुष्यात एक पाऊल मागं घ्यायचं कळलं तोच तेवढा इथं पुढं जाऊ शकतो, समाधानी राहू शकतो, आनंदी राहू शकतो. आवडलं कृतीत आणा, लोकांना सांगा, घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करून टाका. धन्यवाद, धन्यवाद.